Sainath Rahane YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे किंवा रहाणे ॲग्रो ऑफिशियल या इंस्टाग्राम अकाउंटवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी विषय घेऊन आलो आहे की तेल्या कंट्रोलसाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे रेस्ट पिरियडमध्ये. बाग धरल्यानंतर तर आपण करतोच, तर रेस्ट पिरियडमध्ये महत्त्वाची गोष्ट आहे की या काळामध्ये जर आपण तेल्याला कंट्रोल करू शकलो, कारण आपल्याकडे वेळ असतो, तर पुढील बहार नियोजन अतिशय उत्तम होत असतं आणि सिंपल पद्धतीनं होतं, जास्त टेन्शन घेण्याचं काम नाहीये. माझ्या अंदाजे कमी खर्चात म्हणजे एक तीन तीन चार हजारामध्ये पूर्ण आपण तेल्या कंट्रोलच्या फवारण्या आपल्या होऊ शकतात. पहिली फवारणी काय घ्याल तर रहाणे ॲग्रो बायोटेकचं जे हाय पॉवर आहे हे स्वस्तात आणि अतिशय उत्तम आणि एकदम दर्जेदार प्रोडक्ट आहे. हा साडेसातशे रुपयाला बसतो, साडेचारशे लिटर पाणी याच्यामध्ये होतं, पाचशे पण करू शकता. पहिली फवारणी दोन मिली प्रति लिटर घेऊन एक ग्राम त्याला एम पंचेचाळीस ऍड करायचं आहे आणि त्याची फवारणी करायची आहे. दुसरी फवारणी आपण या ठिकाणी साधारणतः दोन तीन दिवसांनी सांगतो. तर याच्यामध्ये आपलं ब्रह्मो नावाचा प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये टू ब्रोमो टू नायट्रोप्रोपेन हा कंटेन आहे आणि त्याला जोडी आपण ब्लू कॉपर घेऊ शकता दोन ग्रॅमने, किंवा त्याला जोडी आपण साधारणपणे ताकद नावाचं बुरशीनाशक मिळतं ते घेऊ शकता दोन ते अडीच ग्राम प्रति लिटर. याची एक फवारणी करून घ्यायची आहे. रिमझिम पाऊस चालू आहे त्या काळामध्ये सुडोमोनस आणि बॅसिलस याची फवारणी अतिशय उत्तम काम करतात. बरेच शेतकरी याच्यावरती विश्वास ठेवत नाही कारण बॅक्टेरिया तीन चारशे रुपये लिटरने मिळते म्हणून, पण मी म्हणेल सुडोमोनस एक लिटर घ्या आणि बॅसिलस एक लिटर घ्या. जर तुम्हाला एकराचं प्रमाण सांगतोय, दोनशे लिटर पाणी उदाहरणार्थ तुम्हाला लागतंय तर शंभर लिटरमध्ये सुडोमोनस वाढवा, एक लिटर सुडोमोनस, एक किलो गूळ, एक लिटर दूध, दोन दिवस ठेवा. इकडं दुसऱ्या शंभर लिटरमध्ये इकडं सुडोमोनस घेतला, इकडं बॅसिलस एक लिटर, त्याचबरोबर एक किलो गूळ आणि एक लिटर दूध, दोन तीन दिवस ठेवा. एकदम प्युअर कल्चर तयार होतं. पाणी अजिबात टाकू नका, डायरेक्ट मिक्स करा, पूर्ण बागेला फवारणी करा, म्हणजे झाडावरती, बेडवरती, मधल्या जागेत टोटल कव्हर करू शकता. तर अशा प्रकारे जर तुम्हाला चारशे लिटर पाणी लागत असेल तर या बॅक्टेरियाला वाढवायची गरज नाहीये, दोनशे लिटरमध्येच मग ती बॅक्टेरिया टाका, एक किलो गुळ दूध टाका, दोन्ही प्रोसेस तशाच करा सेम, चारशे लिटर पाणी होईल. जर तुम्हाला जास्त लागत तेवढ्याच खर्चामध्ये आपण दोन एकराचं पण फवारणी करू शकतो. हे प्युअर जेव्हा कल्चर जातं तर त्याचे रिझल्ट चांगले भेटतात. याच्यात महत्वाचा महत्वाचा रोल आहे की आपला काउंट किती आहे किंवा त्या बॅक्टेरिया किती फ्रेश तुम्हाला मिळतात त्याच्यावरती रिझल्ट आहे. त्यानंतर चार पाच दिवसांनी मी सांगेल की आपलं तेलेलॉक नावाचा प्रोडक्ट आहे, एकरी फक्त साडेसहाशे रुपये खर्च होतो साहेब, बोटनिकल प्रोडक्ट आहे, एक मिली प्रति लिटर घेऊन तुम्ही फवारणी करा, अतिशय उत्तम रिझल्ट मिळतात.
त्यानंतर तुम्ही एक अर्धा दिवस गेले तर तुम्हाला सांगतो की अर्धा टक्क्याचा किंवा एक टक्क्याचा जर बोर्डो तुम्ही बनवला आणि बोर्डोची फवारणी जर केली तर बऱ्यापैकी कंट्रोल या ठिकाणी मिळतो. बाकी काळजी काय घ्यायची आहे, जे काही तुमचे बागेमध्ये फळं पडलेले आहेत तर ती फळं पूर्ण गोळा करून घ्यायची आहे. वॉटरशूट वगैरे जे काही तो इकडं तिकडं टाकलेले असतील ते सर्व गोळा करायचे आहे. बागेची सफाई करायची आहे. ज्यांना तणनाशक मारायचे ते मारू शकता, ज्यांना रोटरी मारायची आहे किंवा निंदायचं आहे तर ती बाग साफ करून पुढील बहारासाठी नियोजन करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर काही अडचण असली तर आमच्या स्क्रीनवर नंबर दिसत आहेत. आमचे लागणारे प्रोडक्ट या ठिकाणी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम आम्हाला तुम्ही संपर्क करू शकता. रहाणे ऍग्रो डाळिंब, भाजीपाला आणि सर्व पिकासाठी अतिशय उत्तम काम करत आहे. सेंद्रिय पद्धत आणि केमिकल पद्धत याचं कॉम्बिनेशन करून आपण उत्पादनामध्ये हजारो शेतकऱ्यांना आपण अतिशय समाधानी ग्राहक म्हणून उभं केलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद देतो. पुन्हा भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.